कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
तळा येथे प्लॅस्टिक खाल्लेल्या गायीवरती डॉक्टरांकडून यशस्वीरित्या शस्त्रक्रिया करण्यात आली असून गायीच्या पोटातून तब्बल 18 किलो प्लॅस्टिक काढून तिला जीवनदान देण्यात आले आहे. तळा शहरातील पुसाटी येथे राहणाऱ्या मंदार पेंडसे यांच्या गायीने चरायला गेल्यावरती बऱ्याचदा प्लॅस्टिकच्या पिशव्या खाल्ल्या, त्यामुळे तिचे पोट फुगले होते. गायीबाबत तिचे मालक मंदार पेंडसे यांना चिंता वाटू लागल्याने त्यांनी तळा येथील पशुवैद्यकीय दवाखान्यात विचारपूस करून डॉक्टरांच्या सल्ल्याने गायीवर शस्त्रक्रिया करण्याचे ठरवले. त्यानुसार तळा पशुधन विकास अधिकारी डॉक्टर शिवाजी वाघ, सोनसडे पशुधन विकास अधिकारी डॉक्टर नितीन जाधव, पंचायत समिती सहाय्यक पशुधन विकास अधिकारी डॉक्टर रघुनाथ पवार, संदीप नागोठणेकर व नामदेव जाधव यांनी आपल्या अथक परिश्रमाने गायीवरती रुमेनोटॉमी ही शस्त्रक्रिया यशस्वीरित्या केली व या शस्त्रक्रियेच्या माध्यमातून गायीच्या पोटातून तब्बल 18 किलो प्लॅस्टिक व सोबतच तारेचे वेटोळे व दोऱ्या काढून सदर गायीला जीवनदान दिले. या यशस्वी शस्त्रक्रियेमुळे पशुधन अधिकारी व त्यांच्या सहकाऱ्यांचे सर्व स्तरातून अभिनंदन करण्यात येत आहे.